बोला याच्या संदर्भात.
इथं का तिथं बोलायचं?
नाही, इथे पण बोलून घे ना, इथे बोलून तिथे बोलून काय अडचण नाही. एडिट करता येईल आपल्याला असं. एक मिनिटाचा व्हिडिओ बोला.
प्रास्ताविक जे आहे ना, विषय बोलतो टकले साहेबांना.
व्हिडिओ घ्यायचा आहे.
ठीक. या ठिकाणी प्रथम रेणुका मातेला वंदन करून आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुढं नतमस्तक होऊन या ठिकाणी आपण लोकांनी आम्हाला अशा पवित्र स्थळी आज निमंत्रण देऊन बोलवलेलं आहे. तर तीनशे वर्षापूर्वी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जेव्हा त्या इंदोरचा राज्यकारभार पाहत होत्या त्यावेळेस त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. रेणुका माता मंदिर हे शक्तिपीठापैकी महाराष्ट्रातील एक खूप मोठं शक्तिपीठ आहे. आणि आपण जर पाहिलं तर सर्व शक्तिपीठांचं उदात्तीकरण करण्यात आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, परंतु हे जी सर्वात महत्त्वाचं शक्तिपीठ आहे ती आजही सर्व सोयी सुविधांपासून वंचित आहे. तीनशे वर्षापूर्वी जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी हे सर्व कार्य कर्तृत्व करून ठेवलेलं आहे, हे कुठंतरी सामाजिक आणि राजकीय पटलावरती आलं पाहिजे, धार्मिक पटलावरती आलं पाहिजे. आणि ज्याप्रमाणे इतर शक्तिपीठांचा विकास झालेला आहे त्याप्रमाणेच त्या शक्तिपीठाचा सुद्धा उद्धार झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे आणि हे एक खूप मोठं धार्मिक पर्यटन झालं पाहिजे. तिकडे माहूरला साडेतीनशे कोटी रुपये देण्यात आलेले आहेत.
इथं सुद्धा त्याप्रमाणेच विकास केला गेला पाहिजे. हे ठिकाण जसं या मातेमुळं, रेणुका मातेमुळं पवित्र आहे, तसंच हे ठिकाण पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या कार्यकर्तृत्वाने सुद्धा पवित्र आहे. आणि त्यांची या ठिकाणी उपराजधानी होती, टाकसाळ होतं. नंतर सैन्याला पुरवण्यात येणारे जे काय वेगवेगळे साहित्य होते, त्याचे कारखाने होते. आणि अशा ठिकाणी म्हणजे हे जे ठिकाण आहे हे सुद्धा विकासापासून वंचित आहे. तर नक्कीच आपण या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून हे जी उपराजधानी आहे, सॉरी, हे जे मंदिर आहे, सामाजिक, राजकीय आणि धार्मिक पटलावरती नक्कीच आणू आणि ते येईल असं मी विश्वास व्यक्त करतो. आणि तुम्ही जे हे सगळं करत आहात त्याबद्दल खरं तर तुमचं कौतुक करतो. आणि या ठिकाणी आपले साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय चोपडे सर, साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष, कार्याध्यक्ष माननीय कर्णवर पाटील साहेब, बाळासाहेब, नंतर आपल्या साहित्य संमेलनाचे उपाध्यक्ष श्री संभाजी सूळ साहेब, साहित्य संमेलनाचे सचिव आपले Dnyaneshwar Dhomne sir, Kaldate sir, Bitgar sir, पुन्हा नंतर बिसलासिद्ध काळे सर, आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या इथले जे समाजसेवक आहेत, तरुण आहेत, धडाडीचे सध्या नेतृत्व करत आहेत, ते श्री समाधानजी बागल आणि श्री विनायकजी काळदाते. खरं तर त्यांनी हे जे काही नेतृत्व घेतलेलं आहे किंवा त्यांच्या खांद्यावर जे ते हे पालखी घेत आहेत, खरं तर त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि त्यांच्यामुळेच आज आम्ही या अशा पवित्र भूमीमध्ये चांदवडला या ठिकाणी आम्ही आलो. आणि खरं तर तुमच्या सगळ्यांचं मी आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. आणि नक्कीच आपलं जे काही साहित्य संमेलन आहे आणि हे जे काही सगळं स्थळ आहे ते नक्कीच सामाजिक, राजकीय आणि धार्मिक, मी सांगतो त्याप्रमाणे तिन्ही पटलावरती येईल अशी आशा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.